नमस्कार मैत्रिणींनो, Nandini Recipeमध्ये तुमचं स्वागत स्वागत स्वागत. आता बघा मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला काय घेऊन आले, काय करून दाखवणार आहे ते बघा तुम्ही. आज चमचमीत अशी उसळ आपण बनवणार आहोत. तर ही बघा किती छान अशी उसळ आहे, मोड आलेली. हे बघा किती मोड आलेली आहे, तिला मोड आलेली अशी मस्त सुकी उसळ आहे. आता ही उसळ आपण आज बनवणार आहे. त्याच्यासाठी काय साहित्य घेतलं आहे मैत्रिणींनो, हे बघा. त्याच्यासाठी आपण कोथिंबीर घेतली आहे, कांदा घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे आणि हे टमाटो घेतला आहे. आणि दुसरं बघा, त्याच्यासाठी मीठ घेतलं चवीसाठी आणि लाल तिखट घेतलं, हळद घेतलेली आहे. आणि हे बघा याच्यात ना जिरे आणि लसण हा याची पेस्ट करून घेतलेली आहे आबडधोबड. तर ही पेस्ट केलेली आज आपण दाखवणार आहे चमचमीत अशी रश्याची उसळ. तर आता मी रश्याची उसळ कशी बनवते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या पद्धतीने तुम्ही करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आता बघा आपण काय ठेवलं आहे, सर्वात प्रथम कढाई. आता त्याच्यावर आपण चवीनुसार तेल टाकणार आहोत. म्हणजे तुम्हाला कमी लागतं जास्त लागतं त्या पद्धतीने तुम्ही टाका. आता आपण तेल टाकलं. तेलाच्या नंतर आपण काय टाकणार आहोत, कढीपत्ता. आणि त्याच्यानंतर तडक्यासाठी लसण आणि जिरे याचा चांगला असा तडका द्यायचा. असा चांगला चमचमीत असा त्याचा तडका द्यायचा आहे आपल्याला. हे बघा कसं. आता त्याच्यावरून काय टाकणार आपण, त्याच्यावरून टाकणार आहे कांदा. त्याच्यानंतर टाकणार आहे टमाटे. आता हे असे चांगले आपण हलवून घेणार आहोत. आता आपण चांगले हलवून घेणार आहोत. टमाटे टाकले, कांदा टाकला आणि कढीपत्ता टाकला आहे. आता आपण चांगला हलवून घेणार आहोत. आता बघायचं चांगला तडका बसलेला आहे. हे बघा चांगला खमंग असा तडका बसलेला आहे. आता आपण त्याच्यात काय टाकणार आहोत, लाल तिखट. तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता लाल तिखट.
त्याच्यानंतर काय टाकणार आहे, थोडी हळद. त्याच्यानंतर आपण टाकणार आहे मीठ. तर हे आपण चांगलं परतून घेणार आहोत. तर हे चांगलं परतून घेणार आहोत. एकदम लालसर असा तडका बसलेला आहे, एकदम चमचमीत असा उसळीला, रश्श्याच्या उसळीला तडका बसलेला आहे. तर आता आपण काय टाकणार आहे त्याच्यामध्ये, हे बघा आपण आता त्याच्यात उसळ सोडणार आहोत. ही उसळ धुवून घेतलेली आहे, निसून घेतलेली आहे आणि आता ही उसळ आपण पूर्ण हलवणार आहोत. आता ही उसळ आपण चांगली अशी हलवून घेतलेली आहे. आता याच्यावर काय सोडणार आहे आपण, पाणी. चवीनुसार चमचमीत बनण्यासाठी आणि शिजण्यासाठी चांगलं हे पाणी थोडं सोडलं आहे. आता ही उसळ बघा कशी चमचमीत झालेली आहे, शिजते आहे. आता आपण याच्यावर ना झाकण ठेवणार आहोत. बघू चला उसळीला उकळी आली काय. तर आज आपण रश्श्याची उसळ बनवणार आहे. ते बघा वरून अशी कोथिंबीर सोडणार आहे. कोथिंबीर त्याच्यात टाकली ना अर्क उतरतो, अशी कोथिंबीर टाकणार आहोत. आता ही उसळ आपली बघा कशी चमचमीत बनते, कशी चवदार आणि तोंडाला चव येईल अशी चमचमीत उसळ आपण बनवणार आहे. तर ही उसळ आपली शिजते आहे. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवू. अशी चमचमीत उसळ तुम्ही बनवून बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला आता आपण ढाकण काढून बघू उसळ आपली शिजली का काय. अरे वा, उसळ तर लयच भारी झाली, गदा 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 शिजते, तरी बी खूप आली सुंदर. ते उसळ आता आपली चांगली शिजली आहे. या पद्धतीने उसळ अशी बनवा, खाऊन बघा चमचमीत उसळ आणि चॅनलला लाईक करा. आता परत आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. थोडीशी कच्ची आहे.
चला बघूया आता उसळ आपली झाली का तयार. अरे वा, अशी चमचमीत आणि झणझणीत उसळ आपली तयार झालेली बघा. चव बाजूने खूप शिजलेली आहे, उसळ तयार झाली. आता आपण हे बघा, अशी चमचमीत आणि झणझणीत उसळ करा. रश्श्याची उसळ बनवली आहे. ह्या पद्धतीने तुम्ही उसळ खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तोंडाला चव येईन अशीच उसळ बनवली आहे. बघा, या पद्धतीने उसळ बनवा आणि चॅनलला लाईक करा. बघा, अशी चमचमीत उसळ बनवली आहे. आजची रेसिपी रश्श्याची उसळ बनवली आहे. पहा कशी बनवली आहे. गावाकडचं आपलं ताट साधं आणि सोपं, बाजरीच्या भाकरी, भात आणि कांदा आणि उसळ आणि लोणचं. या पद्धतीने बनवा, मी दाखवल्या पद्धतीने रश्श्याची उसळ.